नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गेला आठवडाभर जो विषय गाजत होता त्याची चाहूल मला खरं तर दोन तीन आठवडे आधी लागली होती आणि म्हणून मी त्याच्यावर ऑलरेडी दोन व्हिडिओ केले होते की भाजप राज्यसभा निवडणुकीत चौथा उमेदवार उतरवणार म्हणजे काय. कारण बघायला गेलं तर अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचा एक एक, काँग्रेसचा एक, तर सहापैकी तीन जागा उरतात आणि भाजपने तीन उभे केले तर विषय संपला. पण मग भाजप चौथा उमेदवार उभा करणार म्हणजे काय? जो काय काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला काँग्रेसमुळे मिळू शकणारा राज्यसभेचा एक सदस्य आहे तो पण भाजपला हिरावून घ्यायचा आहे का? याची चर्चा मी तीन आठवड्याआधी केली होती मित्रांनो, तीन आठवड्याआधी केली होती. आणि साधारणतः अगदी आत्ता आत्ता त्याच्या हालचाली सुरू झाल्या. सुप्रियाताईंनी एकदा खिल्ली उडवली होती माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची, अकेला देवेंद्र क्या करेगा. गेल्या दोन वर्षात हा अकेला देवेंद्र इतका धुमाकूळ घालतोय, इतका धुमाकूळ घालतोय की तीन तीन पक्षाच्या अतिशय झुंजार अशा नेत्यांच्या आघाडीला सुद्धा, महाविकास आघाडीला सुद्धा त्या देवेंद्र फडणवीसाला आवरता आलेला नाही. आणि आवरणं तर दूरची गोष्ट आहे, हा माणूस काय करू शकतो याचा अंदाजसुद्धा येत नाही आहे. हा शिवीगाळ चालू द्या, मी नेहमी मी तर अख्खा एक व्हिडिओ केला होता की शिवीगाळ चालू द्या, पण थोडं राजकारण पण करा ना. तुम्ही राजकारणामध्ये आहात, राजकीय आणि निवडणुकीच्या आखाड्यात आहात, तर थोडं निवडणुकीकडे पण बघा, राजकारणाकडे पण बघा. आणि राजकारणाकडे बघायचं असेल तर तुमच्या काय चाली आधीपासून ठरल्यात याला काडीचाही अर्थ नसतो. कारण लढाई आणि निवडणूक ही इव्हॉल्विंग सिच्युएशन असते. जसजशी परिस्थिती उलगडत जाईल त्यानुसार तुम्हाला आपले डावपेच ठरवावे लागतात. आधीपासून ठरलेले डावपेच असले तर ते बदलावे लागतात. कधीकधी काही प्रमाणात ते डावपेच खरे ठरतात, काही प्रमाणात बदलावे लागतात. आणि म्हणून शिवीगाळ, आरोप प्रत्यारोप, रोज तोच तोच ईडी, धुलाई मशीन वगैरे, वॉशिंग मशीन, हे आरोप ठीक आहे, ते करा करू नका असं कोणाचंही म्हणणं नाही. पण तुमच्या फायद्यासाठी आणि तुम्ही राजकारणात टिकून राहण्यासाठी काही राजकारण पण करणं आवश्यक आहे. आणि त्याचं भानच कोणाला महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना उरलं नाही. म्हणून तर बघता बघता शिवसेना फुटली हातची गेली, राष्ट्रवादी फुटली हातची गेली, पण बाबा समोरचा माणूस जे सगळे हे डावपेच खेळतोय, हलवाहलवी करतोय आणि आपल्याला सुद्धा सोंगटी मोहऱ्यासारखं त्याच्या इच्छेनुसार मनानुसार फिरवतोय, तर निदान तो माणूस कोण आहे, तो काय खेळू शकतो, त्याची खेळी काय आहे, तो बोलत असेल तर काय समजायचं, तो न बोलत असेल तर काय समजायचं, याचासुद्धा कोणाला गरज वाटत नाही. तिथे तुम्हाला देवेंद्र फडणवीसनी हरवायची गरज उरत नाही. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, त्या माणसाचं नाव फडणवीस आहे, नाना नसला तरी तो फडणवीस आहे हे विसरू नका, विसरू नका. असो, मुद्दा असा आहे की अशी ही राज्यसभा जी काय परत आलेली होती आणि फेब्रुवारी अखेरीस होणार होती, तेव्हाच मी म्हटलं होतं की जर भाजपच्या गोटातून पुडी सोडण्यात आली आहे की चौथा उमेदवार तर सुप्रियाताई सावध राहा अशा शीर्षकाचा व्हिडिओ मी केलेला होता. पण सुप्रियाताई सोडा, पवारसाहेब गाफील, उद्धवसाहेब गाफील आणि काँग्रेस काय ती तुमचे सगळेच गाफील. मुद्दा असा असतो मित्रांनो की निवडणुकीमध्ये तुम्हाला लढाईसारखं उतरावं लागतं, कंबर कसून उतरावं लागतं. दोन वर्षापूर्वीच्या निवडणुकीमध्ये याच राज्यसभेच्या निवडणुकीतून महाराष्ट्राचं राजकारण विस्कटायला सुरुवात झाली आणि अजूनही सावरता येत नाहीये. हातातली सत्ता गेली, दोन पक्ष उद्ध्वस्त होऊन गेले, महाविकास आघाडी मोडकळीला आलेली आहे, पण शुद्ध यायला तयार नाही मित्रांनो. दोन वर्षापूर्वीची लोकसभा राज्यसभा निवडणूक आठवा, तेव्हा संभाजीराजेंना अपक्ष म्हणून पाठिंबा द्या देण्यासाठी सुद्धा जे नखरे करत होते उद्धव ठाकरे, शरद पवार, अशा वेळेला देवेंद्र फडणवीस गप्प होते. संभाजीराजेंचं आवाहन ओपनली आणि सगळ्या पक्षांना होतं की बाबा रे तुम्ही चार पक्ष आहात, पण तुमच्याकडे जे काय आमदार मतदार आहेत राज्यसभेचा सदस्य निवडणारे, ते फक्त पाच सदस्यांना खात्रीपूर्वक निवडू शकतात. शिवसेना एक, राष्ट्रवादी एक, काँग्रेस एक, भाजपा दोन असे मिळून पाच होतात. तर जो शेवटचा सहावा खासदार आहे राज्यसभेचा तो निवडण्यासाठी कुठल्याही एका पक्षाकडे पूर्ण बहुमत नाही आणि सत्तेत बसलेल्या महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष असले तरी त्यांचा एक एक निवडून आल्यानंतर उरणारी जी जादा आमदार संख्या आहे त्याच्यावर देखील तुम्ही तिघे पक्ष मिळून एक खासदार चौथा निवडून आणू शकत नाही. आणि म्हणून सगळ्या पक्षांनी इन्क्लुडिंग भाजप तुमच्या एक्स्ट्रा आमदारांची मतं मला द्या, मी संपूर्ण महाराष्ट्राचा अपक्ष खासदार म्हणून राज्यसभेत जाईन, हे संभाजीराजेंचं आव्हान होतं आवाहन होतं. आणि शरद पवारांनी प्रतिसाद दिला होता, आमची काय दोन चार मतं उरतील ती देऊ वगैरे. उद्धव ठाकरेंनी अटी घातल्या होत्या, शिवबंधन बांधा. पण या सगळ्या गडबडीमध्ये भाजपचे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आणि सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस एक चकार शब्द बोलले नव्हते. अखेरीस महाविकास आघाडीतल्या या दो दोन पक्षांची अरेरावी वगैरे बघितल्यानंतर संभाजीराजे यांनी राज्यसभा निवडणुकीतून माघार घेतली आणि त्यानंतरच देवेंद्र फडणवीसांनी आपलं तोंड उघडलं आणि दोनच खासदार राज्यसभेवर निवडून आणण्याची खात्री असलेले आमदार आपल्या गाठीशी असताना आणि तिसरा निवडून आणण्यासाठी अर्ध्यापेक्षा जास्त आमदार नसताना फडणवीसांनी तिसरा उमेदवार उभा केला, ज्याचं नाव धनंजय महाडिक होतं आणि तो निवडून आणला. आणि लपवून छपवून नाही, फडणवीसांनी सांगितलं होतं की महाविकास आघाडीतले तीन पक्षातले जे नाराज आमदार आहेत त्यांना आपल्या नेतृत्वाविरुद्ध आवाज उठवायचा आहे, मतदान करायचं आहे, म्हणूनच आम्ही तिसरा उमेदवार टाकलेला आहे. ही सगळी पार्श्वभूमी मी सातत्याने आठवण करून देतो, कारण परत एकदा राज्यसभा निवडणूक आली आहे आणि त्यावेळेला गुरमी दाखवणारे उद्धव ठाकरे आज राज्यसभेला उमेदवार उभ्या करायची सुद्धा त्यांच्यामध्ये हिंमत राहिलेली नाही. दुसऱ्यांना हिंमत दाखवा हिंमत दाखवा म्हणणारे उद्धव ठाकरे आज राज्यसभेसाठी उमेदवार उभा करू शकत नाही आहेत. पावणे दोन वर्षापूर्वी ते दुसरा उमेदवार आमचाच येईल आणि संभाजीराजेंना खासदार व्हायचं असेल तर त्यांनी शिवसेनेचा दुसरा उमेदवार व्हावं, आठवतं ना तुम्हाला? दुसरा सोडा, आज पहिला उमेदवार सुद्धा उद्धव ठाकरे उभा करण्याच्या परिस्थितीत नाही. तीच अवस्था शरद पवारांची आहे. राहता राहिलेला तिसरा महाविकास आघाडीचा पक्ष काँग्रेस पक्ष, त्या काँग्रेस पक्षाने दोन वर्षापूर्वी आत्मविश्वासाने उत्तर प्रदेशातला कोणतरी एक टाकाऊ माणूस आणून इथल्या काँग्रेसवाल्यांच्या बोकांडी मारला होता, ज्याचं नाव इम्रान का इरफान प्रतापगडी, कोण कधी नाव ऐकलं नाही. आणि आज तो गेली दोन वर्ष महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून राज्यसभेत जाऊन बसलेला आहे. इतका काँग्रेसमध्ये माज होता. हे उघडं लपून छपून बोलायची गरज नाही. ज्या वेळेला असा नगण्य कधी न ऐकलेला माणूस, बिनकर्तृत्वाचा माणूस सहजगत्या खासदारकी मिळवणाऱ्या जागी पुढे आणला जातो आणि त्याला काय म्हणतात ती उमेदवारी दिली जाते, तेव्हा ती जागा विकलेली असते. महाराष्ट्रातल्या आमदारांची मतं विकून गांधी परिवाराने इरफान काही इम्रान प्रतापगडी नावाच्या माणसाला राज्यसभेत नेला. त्या काँग्रेसमध्ये सुद्धा आज अटीतटीने आणि कंबर कसून राज्यसभा निवडणूक लढवण्याची हिंमत उरलेली नाही. आणि म्हणूनच अचानक chandrakanthandore हे नाव पुढे आलं. कोण chandrakanthandore? आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. मुंबईचे महापौर होते, दोनदा चेंबूर भागातून आमदार झाले. गेल्या विधान परिषद विधान परिषद निवडणुकीमध्ये तेच काँग्रेसचे एक नंबरचे उमेदवार होते. विधान परिषदेच्या दहा जागा निवडल्या जाणार होत्या, त्याच्या चार भाजप, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी आणि दोन काँग्रेस. त्या काँग्रेसच्या दोन उमेदवारामध्ये पहिल्या क्रमांकाची मतं chandrakanthandore यांना द्यायची आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं भाई जगताप यांना द्यायची असं ठरलं होतं. अशा वेळेला भाजपने प्रसाद लाड हा तिसरा उमेदवार सॉरी पाचवा उमेदवार उभा केला आणि गणित साफ होतं. तो पाचवा आमदार विधान परिषदेत निवडून आणण्याइतकी भाजपकडे आमदार संख्याबळ नव्हतं, पण शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस यांच्या आमदारांची पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या प्राधान्याची मतं मिळवून आपण पाचवा उमेदवार निवडून आणणार ही देवेंद्र फडणवीसांना खात्री होती, म्हणून त्यांनी तो उमेदवार टाकला होता. आणि जसजशी मतदान संपल्यानंतर मोजणी सुरू झाली, बघता बघता भाजपचे एक, दोन, तीन, चार उमेदवार निवडून आले, शिवसेनेचे आले, राष्ट्रवादीचे आले आणि अटीतटीची लढत शेवटच्या दोन जागांसाठी झाली. त्या दोन जागांमध्ये काँग्रेसचे दोन उमेदवार आणि भाजपचा पाचवा उमेदवार अशी अटीतटीची लढत झाली.
प्रसाद लाड, chandrakanthandore आणि भाई जगताप. आणि झालं काय मित्रांनो, नवव्या क्रमांकाचा उमेदवार म्हणून प्रसाद लाड निवडून आले आणि अकरापैकी दोनच उमेदवार दहाव्या जागेसाठी त्या संगीत खुर्चीसारखे लढत राहिले. त्यांची नावं होती भाई जगताप आणि chandrakanthandore. आणि त्यामध्ये काँग्रेसने ज्यांना दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार केलं होतं ते भाई जगताप बाजी मारून जिंकले. आणि भाई जगतापांनी हरवलं कोणाला? काँग्रेसच्या भाई जगतापांनी काँग्रेसच्या chandrakanthandoreंना हरवून विधान परिषद गाठली. सांगायचा मुद्दा असा की त्या chandrakanthandoreंना आता काँग्रेसने राज्यसभेचा सदस्य केलंय. याचा अर्थ सरळ आहे की ही राज्यसभा आपण जिंकू याची काँग्रेसला खात्री उरलेली नाही. आणि फक्त काँग्रेसला खात्री उरलेली नाही असं नाही आहे, तर आपले दोन मित्र पक्ष जे तुटलेले लुळे पांगळे झालेले पक्ष आहेत, उरलेली शिवसेना आणि उरलेली राष्ट्रवादी, उबाठा शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी, या दोन पक्षाचे उरलेले जे काय पंचवीस एक आमदार आहेत आणि काँग्रेसकडच्या खात्यात असलेले चाळीसहून अधिक आमदार यांच्या बळावर सुद्धा महाविकास आघाडीला आपला राज्यसभेचा उमेदवार निवडून आणण्याची खात्री नाही. काँग्रेसच्या हायकमांडला सुद्धा महाविकास आघाडीच्या मद-, मदतीने राज्यसभेचा उमेदवार आपण जिंकून आणू अशी खात्री नाही. आणि म्हणूनच बळीचा बकरा उभा करायचा, तसंच chandrakanthandore यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मी तुम्हाला खात्री देतो मित्रांनो, जर ही जागा जिंकण्याची थोडीशीही शक्यता असती तर सोनिया गांधी महाराष्ट्रातून उभ्या राहिल्या असत्या, राजस्थानातून उभ्या राहिल्या नसत्या. ज्या निर्धास्तपणे त्यांनी इम्रान प्रतापगढीला महाराष्ट्रात पाठवला होता, त्या खात्रीने त्यांनी अभिषेक मनु सिंघवीला महाराष्ट्रात पाठवला असता. पण नाही, अभिषेक मनु सिंघवी हिमाचल प्रदेश, सोनिया गांधी राजस्थान आणि chandrakanthandore महाराष्ट्र. याचा अर्थ याचा अर्थ मित्रांनो असा आहे की अशोक चव्हाण भाजपत गेले आणि त्यांना भाजपने तिकडून उमेदवारी दिली आहे.
पण अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा एकमेव निवडून येऊ शकणारा राज्यसभेचा जो खासदार आहे तो निवडून येऊ नये यासाठी पुढचे पंधरा दिवस काम करायचं. आणि थोडे थोडके नाहीत, साधारणपणे साठपेक्षा अधिक आमदार आज सुद्धा महाविकास आघाडीच्या खात्यात आहेत. शरद पवारांचे बारा, उद्धव ठाकरे यांचे पंधरा, सत्तावीस, अधिक काँग्रेसचे काय बेचाळीस त्रेचाळीस घेतले तर पासष्ट ते सत्तर आमदार काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी उपलब्ध आहेत. पण त्यातल्या किती लोकांवर विश्वास ठेवायचा ही शंका खुद्द काँग्रेस हायकमांडच्या मनामध्ये पिंगा घालते. आणि म्हणूनच कुठलाही महत्त्वाचा असा उमेदवार महाराष्ट्राच्या राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसने उतरवलेला नाही. उरलेली शिवसेना, उरलेली राष्ट्रवादी या दोन कुबड्या हाताशी असताना आणि आपल्याकडे एक खासदार निवडून आणण्याइतकी पूर्ण आमदार संख्या असताना, अधिकचे परत वीस बावीस आमदार असताना काँग्रेसला जर आत्मविश्वास नसेल तर त्याचं प्रतीक म्हणून चंद्रकांत हंडोरेकडे बघावं लागतं. अन्यथा काँग्रेसमध्ये असे कोणी उपटसुंब आणले जातात आणि त्यांना थेट खासदारकी बहाल केली जाते, खासदारकी बहाल केली जाते, पण ती केलेली नाही. याचा अर्थ सरळ आहे, ज्या प्रकारे chandrakanthandore विधान परिषदेला पावणे दोन वर्षापूर्वी पराभूत झाले, त्यासाठी काँग्रेसच्या फुटलेल्या मत असलेल्या आमदारांवर कुठलीही कारवाई झालेली नव्हती. नंतर सगळ्या महाविकास आघाडीचे, काँग्रेसचे, सोनिया गांधींचे प्रवक्ते संजय राऊत यांनी पण सांगितलं कोण कोण फुटलेत आम्हाला माहिती आहे, कोणी कोणी दगाबाजी केली आम्हाला माहिती आहे. हे काँग्रेसचे अनधिकृत प्रवक्ते संजय राऊत यांनी सुद्धा सांगितलं होतं, पण त्या कुठल्याही आमदारावर कारवाई झाली नाही, कारवाई झाली नाही. मी दोन हजार बावीसच्या विधान परिषद निवडणुकीचं तुम्हाला सांगतोय. अशा आमदारांवर विसंबून राज्यसभेसाठी महत्त्वाचा मोहरा टाकता येणार नाही, नाहीतर अन्यथा गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्रातून राज्यसभेवर रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांना पाठवण्याची तयारी झालेली होती.
त्यामध्ये अशोक चव्हाण यांनी बिब्बा घातलेला आहे. जर अशोक चव्हाणांनी हे सगळं नाट्य घडलं नसतं तर सोनिया गांधी, राहुल गांधींनी रघुराम राजन यांना महाराष्ट्रातून राज्यसभेवर पाठवायचं निश्चित केलं होतं. पण अशोक चव्हाण किंवा अशोक चव्हाणांना फीत लावून काय ते फितूर करणारे देवेंद्र फडणवीस यांनी मिठाचा खडा टाकला आणि सगळं गणित विस्कटून गेलं, सगळं गणित विस्कटून गेलं. आणि मग आता लढतो हे दाखवायला तर पाहिजे. आणि सुखासुखी पराभूत होऊन सुद्धा चिडचिड न करणारा असा कोण नेता आहे? ते स्वतः chandrakanthandore यांनी पावणे दोन वर्षापूर्वी विधान परिषद पराभवानंतर दाखवून दिलेले. आपल्याला पक्षातून दगाबाजी झाली, एक नंबरचा उमेदवार असून दोन नंबरचा विजयी होतो आणि आपण पराभूत होतो, त्याचा अर्थ हंडोरेंनाही कळत होता, पण ते निष्ठेने पक्षात राहिले, अपमान सहन करून राहिले. त्यामुळे पराभूत होण्यासाठी बळीचा बकरा म्हणून chandrakanthandore हा सोनिया गांधींना चांगला उमेदवार वाटला असेल तर नवल नाही. आणि म्हणून chandrakanthandore यांना अकस्मात मिळालेली जी उमेदवारी आहे राज्यसभेची, तो त्यांचा सन्मान असण्यापेक्षा काँग्रेसने ही जागासुद्धा आपण जिंकू शकत नाही आणि म्हणून अटीतटीने लढवत नाही याची दिलेली कबुली इतका chandrakanthandore यांच्या उमेदवारीचा अर्थ आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.